जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
नमस्कार, मी आमदार अभिजित धनंजय पाटील. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो की माझ्या मतदारसंघामध्ये माढा तालुक्यामध्ये सोळा गावामध्ये खूप मोठी सीना नदीला पूर आल्यामुळं आणि अतिवृष्टी झाल्यामुळं संपूर्ण तालुका आणि माझी सोळा गावं त्या ठिकाणी खूप मोठ्या धोक्यात आणि संकटात आहेत. आम्ही तिथल्या सगळ्यांना बाहेर काढले. आज जीवितहानी झाली नाही, परंतु सगळ्याचे संसार मात्र आज उघड्यावर पडलेत. सगळ्यांच्या घरात पाणी शिरलंय. स- कित्येक जणाची जनावरं वाहून गेलेत. आज कित्येक जणाचे दुकानं होती, संसार होता, ते पाण्यात त्या ठिकाणी बुडलंय आणि आता ती विस्थापित होऊन बाहेर आज कॅम्पमध्ये त्या ठिकाणी राहत आहेत. तर यांना मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आव्हान करतो की त्यांना पिण्याच्या पाण्याच्या बॉटल असतील, जेवण असेल, खाणं असेल, हे सगळं त्या ठिकाणी आम्ही पुरवतोय. आपण देखील आपल्या परीनं, मग काही उद्योजक असतील, उद्योगपती असतील, काही अधिकारी असतील, मोठी लोक असतील किंवा जी आपल्या माढा तालुक्यातले असतील, सोलापूर जिल्ह्यातले असतील, जी पुणे, मुंबई मोठ्या ठिकाणी राहत आहेत, आज आपण त्या ठिकाणी आपल्या गावाला मदत म्हणून मग कुणाला कपडे असतील, लहान मुलांचे साड्या असतील, आज काही असेल, आपल्या परीनं जे मदत आपल्याला त्यांना करता येईल ती मदत आपण पोहोचवावी. आपण बघितलं, कोल्हापूरला, सांगलीला पूर आल्यावर आपण सगळेजण त्या ठिकाणी मदत घेऊन गेलो होतो. तशी मदत आता आपल्या माढा तालुक्यातल्या गावांना आवश्यक आहे. आपण मदतीला पुढे यावं हे नम्र आवाहन करतो.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.